माझ्या प्रिय बाळा, मी तुला या क्षणी बोलण्यासाठी हा संदेश घेऊन आलो आहे. यामध्ये मी तुझ्या जीवनाचे काही गुपित गोष्टी सांगितल्या आहेत, ते तू माहीत करून घेणे खूप आवश्यक आहे. मी तुला आज ते आशीर्वाद देणार आहे ज्याची तू किती दिवसापासून वाट पाहत आहेस. त्यासाठी हा संदेश तू शेवटपर्यंत मन लावून ऐक बाळा. आजच्या या पुण्य दिवशी मी तुला माझा आशीर्वाद प्रदान करण्यासाठी स्वतः येथे आलो आहे. तू माझा प्रिय भक्त आहेस आणि तू काही आशीर्वादापासून वंचित आहे, कारण काही गोष्टी तुझ्या नशिबाच्या आड येत होत्या. माझ्या मुला, तुझ्या कठोर वागण्याने काही लोक त्रासले आहेत. ती गुप्तपणे तुमचा हेवा करता आणि तुम्ही बदलत आहात असे त्यांना वाटते. ते म्हणत आहे की तुम्ही अहंकारी झाला आहात. ते तुमच्याबद्दल हजारो शंका घेत आहे आणि तुमच्याबद्दल हजारो गोष्टी बोलत आहे, तुमच्यावर टीका करत आहेत. ते असे असूनही त्यांचे अंतःकरण दुःखाने भरलेले आहे. पण बाळा, जे स्वतःला शहाणे समजतात ते तुमच्याबद्दल असाच विचार करतात. कुणी तुमच्या मनातल्या भावना समजून घेत नाही. तुम्ही पाहिलेला वाईट दिवसांची, तुम्ही सहन केलेल्या वेदनांची ते कल्पना करू शकत नाही. तुम्हाला अहंकारी म्हणणे आणि तुमच्यावर खोटे आरोप करणे हे त्यांच्यासाठी खूप सहज आणि सोपे आहे. पण त्यांना हे कळत नाही की त्यांच्या अशा वागण्याने त्यांनी तुम्हाला माघार घेण्यास भाग पाडले आहे आणि तुम्ही अगोदर असे कधीही नव्हता. जर बरोबर असेल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. माझ्या प्रिय बाळा, तुम्हाला सर्वांशी बोलणे, मोकळेपणाने जगणे आवडते, पण लोकांचे कारस्थाने तुम्हाला बदलून टाकले आहे. तुम्ही एक गोष्टीचा विचार केला आहे का? तुम्ही ज्याच्यासाठी स्वतःचं अस्तित्व, स्वतःचा आनंद लपवत आहात, तुम्ही त्यांच्यासाठी एवढी महत्त्वाचे आहात का? मग त्यांच्यासाठी तुम्ही तुमचा आनंद, तुमचा उत्साह, तुमचा मोकळेपणा का लपवून ठेवता? जर त्यांना तुमची चिंता नाही तर तुम्ही स्वतःची चिंता करा, स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. होय बाळा, दिलखुलास मोकळेपणाने जगा. कधी कोणाचे वाईट करू नका, कधी कोणाचे वाईट चिंतू नका, कधी कोणाचे मन दुखवू नका. नित्यकर्म चांगले करत राहा आणि नित्यनेमाने माझे नामस्मरण करत राहा, पण सर्व काही आनंदाने, कारण तुझ्यासाठी सर्वात जास्त काळजी घेणारा तू स्वतः आहेस आणि मी.
आपल्या दोघांशिवाय या जगात कुणाचेही अस्तित्व नाही माझ्या लेकरा. मी तुझे सर्व संघर्ष पाहिले आहे, तुझे दुःख यातना पाहिले आहे. तू माझ्याकडे जी रोज प्रार्थना करत आहेस ती पूर्णत्वास येणार आहे. तू फक्त तुझ्याकडून कोणाचे मन दुखवले जाणार नाही याची काळजी घे. होय बाळा, मी इथे आशीर्वादाने भरलेले ताट घेऊन तुझ्यासमोर उभा आहे. जेव्हा तुझं मन आतून बाहेरून पवित्र होईल तेव्हा ते तुला दिले जाईल. तू ते स्वीकार करू शकतोस. स्वीकार करण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा, भाग्यवंत ठराल. आज साक्षात देव तुम्हाला म्हणत आहे, माझ्या बाळा, तुम्ही जर का मी दिलेल्या उपदेशांचे पालन केले, मी दाखवलेल्या मार्गांवर चालत राहिलात तर तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही, कुणीही तुमचा पराभव करू शकत नाही, तुमच्यावर कोणी वाईट दृष्टी टाकू शकत नाही, कोणाच्याही वाईट दृष्टीचा, वाईट कर्माचा तुमच्यावर तीळभर सुद्धा फरक पडणार नाही. मी इथे फक्त तुमच्या आईसारखा सांभाळ करण्यासाठी तुमच्या पाठीशी उभा आहे, कारण माझं प्रेम तुमच्या आई इतकंच तुमच्यावर निस्वार्थ आहे. होय बाळा, माझं तुमच्याकडे काहीही स्वार्थ नाही. फक्त माझा विश्वास तुम्ही ठेवा आणि कर्म चांगले करा. बाळा, मला माहीत आहे तुझ्या आयुष्यात खूप जणांकडून तुझी फसवणूक झाली आहे, पण एक लक्षात ठेव, मी फसवणारा देव नाही. माझ्यावर विश्वास ठेव आणि गॉड is great असे टाईप कर. तुला माझ्या आशीर्वादाचे लाभ पूर्णपणे मिळणार आहे. ज्यांनी तुम्हाला दुखवले, फसवले, त्रास दिले, टाळले, त्यांना तुम्ही बदलण्यासाठी संधी खूप दिली, खूप प्रयत्न केला, पण त्यांनी तुमच्या भावना समजल्या नाहीत. माझ्या लेकरा, आता तुलाही मार्ग बदलण्याची गरज आहे नाही का? कारण आपण फक्त प्रयत्न करू शकतो. कुणी कसं वागायचं हे आपल्या हातात नाही, पण आपण कसं वागायचं हे आपल्या हातात नक्कीच आहे. बरोबर ना? जास्त दुसऱ्यांना सुधारण्याच्या भानगडीत तू पडू नकोस. नामस्मरण करत राहा, गरजूंना मदत करत राहा, गोरगरिबांची सेवा करत राहा, सेवेकरी बन, स्वतःला आनंदी ठेव, कारण खरा आनंद हा परमात्मामध्ये आहे, माझ्यामध्ये आहे, देवामध्ये आहे. इतर गोष्टींमध्ये आनंद शोधत बसण्यापेक्षा तू फक्त तुझे जीवन व्यर्थ घालवत आहे, ते तुला तिथे कधीच मिळणार नाही.
होय बाळा, आता तुझे सर्व स्वप्न मी पूर्ण करणार आहे. बाळा, तू कोण आहेस, तू कोठून आला आहेस हे सर्व तुला समजणार आहे. तुम्ही तुमच्या हृदयाचे रक्षण करायला शिका. तुम्ही केलेली सर्व वेदना तुमच्यासाठी आता नष्ट होणार आहे. माझा आशीर्वाद आता बदलत आहे. ती आता तुमच्यासाठी एक ढाल बनत आहे. मी तुम्हाला पुढील होणाऱ्या हानींपासून बचाव करणार आहे. तुमचा येणारा प्रत्येक दिवस आनंदाने भरलेला असणार आहे. बाळा, आजची रात्र तू आनंदाने घालवणार आहेस, कारण उद्याचा दिवस तुझा भरभराटीचा येणार आहे. होय बाळा, माझ्यावरती विश्वास ठेव. मी तुला शेवटचं बोलत आहे. आता तुझे सर्व भोग संपले जाणार आहे. तू माझ्या आयुष्यात आला आहेस, कारण माझा आशीर्वाद तुला प्राप्त होणार आहे. बाळा, विश्वास ठेव. माझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही. जर माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश तू 2 जणांना शेअर कर आणि माझे आशीर्वाद तू प्राप्त कर. बाळा, आज तुला वाटतंय की किती दिवस झाले सगळं करून पाहिलं पण काहीच फरक पडत नाही, कारण आज या क्षणात तुझ्या आयुष्यात सर्वात मोठा बदल घडणार आहे. तुझं आयुष्य वेगळ्या वळणावर जाणार आहे. त्यामुळे तू विश्वास ठेव. हा केवळ एक व्हिडिओ नाही, हे माझं तुझ्याशी थेट बोलणं आहे. तू जो संदेश ऐकत आहेस तो आता योगायोग नाही. तुझ्या जीवनात आता चमत्कार होणार आहे. आज मी तुला माझ्या कृपेचा सुवर्ण स्पर्श देणार आहे. तुझ्या आयुष्यातल्या प्रत्येक बंद दरवाजाला आता माझं हात लागणार आहे. माझ्या कृपेची किल्ली लागणार आहे. तू जर हे ऐकत असशील तर समजून घे की मी तुझ्यावर लक्ष ठेवून आहे. मी तुला विसरलेलो नाही. मी तुझ्यावर रागावलेलो नाही. मी फक्त योग्य आणि चांगल्या क्षणाची वाट पाहत आहे आणि तो क्षण म्हणजे आत्ताचा. होय बाळा, फक्त डोळे मिटून श्रद्धेने मन एकाग्र कर आणि माझ्यावर विश्वास ठेव आणि पूर्ण इच्छा घेऊन तू माझं नामस्मरण कर. अगदी अशक्य वाटणारी गोष्टसुद्धा आता पूर्ण होणार आहे. जर तुला विश्वास असेल, जर तू म्हणतोस की होय स्वामी, मला तुमच्यावर विश्वास आहे, असे टाईप कर. बाळा, हा संदेश तू शेअर कर, जेणेकरून तुमच्यासारखं कोणीतरी अजून वाट पाहत आहे आणि त्यालाही भगवंताची कृपा लाभणार आहे.
ज्या क्षणी तुझ्या हाताचा स्पर्श ह्या संदेशाला होईल त्या क्षणी तुझ्या जीवनाच्या काळ्या रात्रीने मागे हटायला सुरुवात केली आहे. बाळा, हा संदेश केवळ संदेश नाही, तर हे तुझ्या कर्माचे उघडणारे दिव्य दरवाजे आहेत आणि त्या दरवाजाआड मी उभा आहे स्वतः समर्थ. जर सहमत असशील तर जगी तोच स्वामी समर्थ असे टाईप कर. मला माहीत आहे बाळा, तू किती वेळा एकटं बसून रडलेला आहेस, कितीदा हसत हसत आतून कोसळलेला आहेस, कितीदा तुला असं वाटलं की आता बस, आता नाही झेपणार, तरीसुद्धा तू विश्वास ठेवलास आणि उठलास. पण मी आलो आहे. या स्पर्शामुळे आजपासून तुझं नशीब बदलणार आहे. ये पुढे जा तू या सगळ्या संकटांना झटकत. आता ते सुद्धा तुला शोधत फिरतील. ज्या नात्यांनी तुला एकटं सोडलं आहे ती नाती आता तुला समजून घेतील. जिथे तुझं नाव घेतलं जात नव्हतं तिथे आता तुझी पूजा केली जाईल. होय बाळा, मी समर्थ तुझा हात धरत आहे. तुझ्या जीवनातील सर्वात मोठे वळण, एक युग संपलंय. आता चमत्कारांचा आरंभ तुझ्या आयुष्यात होणार आहे. जर तू त्यासाठी तयार असशील तर होय स्वामी आई असे टाईप कर. बाळा, तुला वाटत असलेली चिंता आता दूर होणार आहे. आता तुझ्या आयुष्यात आनंदाची बातमी येणार आहे. तो क्षण तुझ्या जीवनाचा वळणबिंदू आहे. तुझा विश्वास आज आकाशात लिहिला गेला आहे आणि या विश्वासावर समर्थांची स्वाक्षरी सुद्धा उमटली गेली आहे. बाळा, तुला महाराजांच्या चरणाशी जोडले गेले आहे. आजपासून तुझ्या जीवनात अशक्य गोष्टीसुद्धा पूर्ण होणार आहेत. ज्यांनी तुला झुकवलं होतं ते आता वाकून नमस्कार करतील आणि ज्या इच्छा तुझ्या डोळ्यात राहून कोरड्या झाल्या त्या आता स्वप्न नाही तर सत्यात बनतील. माझ्या लेकरा, आता कृती कर. जर तुला स्वामी समर्थांवर खरी श्रद्धा असेल, विश्वास असेल, जर तुला हा आशीर्वाद मनापासून हवा असेल तर आत्ताच कमेंटमध्ये
राजाधिराज योगीराज असे टाईप कर. तुझ्या सर्व चांगल्या इच्छा मी पूर्ण करणार आहे. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी स्वतः तुझ्या पाठीशी आहे.